नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, एक लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक शासनाने अतिशय महत्त्वाची अशी अपडेट दिलेली आहे. कारण आता प्रत्येक महिलेला ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. आज आपण पाहिलं तर पडताळणीसाठी शासन वेगवेगळ्या पद्धतीचा अवलंब करत आहे. तर याच्यासाठी शासनाने हा निर्णय घेतलेला आहे. त्यासंबंधीचा जी आर शासनाने अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित केलेला आहे. आता शासनाने या जी आरमध्ये नेमकं म्हटलंय तरी काय, तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी तसेच त्यांच्या आरोग्य असेल आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास पात्र असलेली व्यक्ती आधार क्रमांक बाळगत असलेला पुरावा आता सादर करणार आहे. कारण आधार प्रमाणीकरण करण्यासाठी त्यांना हा पुरावा सादर करणे बंधनकारक आहे. तर बघा, मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी आता जून महिन्यात या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांचे ई के वाय सी करायचे आहे. महिला आणि बालविकास विभागाने आधारचे काही तसं अटींचं पालन करून तो अधिकार प्राप्त करून घेतलेला आहे. त्यामुळे महिला आणि बालविकास विभागाकडून महिलांची आता पडताळणी होणार आहे. त्यासाठी बघा, आधार प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आधार ऑथेंटिफिकेशन करण्यात येणार आहे. आणि त्याच अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेब पोर्टलवर बघा, आपण स्क्रीनवर त्यांची वेब पोर्टल दाखवलेले आहे, त्याच्यावर ई के वाय सी सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. सध्या तरी या ठिकाणी त्यांच्या पोर्टलवर ई के वाय सीचं बटन आलेलं नाही, परंतु लवकरच येणार आहे. आणि पात्र महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी ई के वाय सी माध्यमातून आता आधार ऑटो ऑथेंटिफिकेशन करण्यात येणार आहे. आता बघा, या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून, म्हणजे आज अठरा तारीख आहे, या परिपत्रकाचा दिनांक आहे अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस, या दिनांकापासून दोन महिन्याच्या आत पूर्ण करणं आता बंधनकारक आहे. या योजनेमध्ये जर कालावधीत ते पूर्ण केलं नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाणार आहे. आता बघा, दरवर्षी जून महिन्याच्या दोन जून महिन्यापासून दोन महिन्याच्या कालावधीत या योजनेचे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांनी ई के वाय सी करणं बंधनकारक आहे. म्हणजे आता ई के वाय सी तुम्हाला आत्ता तर करायची, परंतु प्रत्येक वर्षी जून महिन्यापासून दोन महिन्याच्या अंतराच्या आतमध्ये ई के वाय सी करणं आता प्रत्येक पात्र महिलेला बंधनकारक आहे. आता बघा, त्यासाठी लाभार्थ्यांनी ई के वाय सी बाबत नेमकी काय कार्यवाही कार्यवाही करायची त्याचासुद्धा फ्लोचार्ट त्यांनी दिलेला आहे. म्हणजे कशा प्रकारे ई के वाय सी करायची. तर बघा, ज्या महिला आहेत ज्यांनी कोणी यासाठी पात्र आहे त्यांनी काय करायचं, तर तुम्हाला W W W dot Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटला तुम्हाला भेट द्यायची आहे. आता ही वेबसाईट तुम्हाला स्क्रीनवर पण दिलेली आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरून सुद्धा तुम्ही त्या साईटवर जाऊ शकता.
त्यानंतर ते पेज ओपन झाल्यानंतर त्या मुखपृष्ठावरील जे ई के वाय सी बटन आहे त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता बघा, ई के वाय सी फॉर्म उघडेल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या ठिकाणी तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. जो काही त्या ठिकाणी कॅप्चा दिलेला आहे खाली तो कॅप्चा टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, आपले ई के वाय सी जर आधीच पूर्ण झाले आहे हे कसं तपासायचं, तर त्या ठिकाणी तुम्हाला होय जर बटन आलं तर ई के वाय सी आधीच पूर्ण झालेले आहे असा तुम्हाला होय म्हणून संदेश येईल आणि नसेल तर आधार क्रमांक लाभार्थ्यांच्या मंजूर यादीत आहे की नाही हा चेक केला जाईल आणि जर मंजूर यादीत असेल तर तुम्हाला लाभार्थ्यांचा आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक प्राप्त झालेला O T P O T P स्क्रीनवर टाकून सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नसेल तर आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र यादीत नाही असा संदेश येईल आणि जर असेल तर पुढची प्रोसेस काय येणार आहे, तुम्हाला ई के वाय सी मुखपृष्ठावर पती किंवा वडील यांचा आधार क्रमांक त्या ठिकाणी तुम्हाला त्यांचीसुद्धा पडताळणी करून सांकेतिक क्रमांक टाकून तो कॅप्चा टाकून नमूद करायचा आहे आणि आधार प्रमाणीकरणाची जी संमती दर्शवून त्याच्यावरती तुम्हाला सेंड ओ टी पी या बटनावरती नंतर क्लिक करायचं आहे. त्यानंतर बघा, पती किंवा वडील यांच्या आधार लिंक्ड मोबाईल नंबरवर ते ओ टी पी जाणार आहे. तो ओ टी पी त्या ठिकाणी टाकल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे तुम्हाला, की जेणेकरून तुमची सगळी प्रोसेस पूर्ण होणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला करायचे आहे. परंतु लक्षात ठेवा, त्यानंतरही तुम्हाला जात असेल, प्रवर्ग असेल तो निवडायचा आहे. तसेच खालील काही बाबी प्रमाणित म्हणजे डिक्लरेशनसुद्धा करायचे आहेत की तुम्हाला त्या मान्य असतील. तर त्या कुठल्या बाबी आहेत अशा, तर बघा की माझ्या कुटुंबातील नियमित तसेच बघा कुठलाही कर्मचारी म्हणून सरकारी विभागात कामाला नाही, मंडळ असेल, भारत सरकार असेल किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाहीत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाहीत, त्याला होय किंवा नाही या डिक्लेरेशन बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तसेच दुसरा ऑप्शन आहे की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि अविवाहित महिला लाभ घेत आहे, या बटनावर सुद्धा होय की नाही या तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि नंतर ही माहिती भरल्यानंतर तुम्हाला क्लिक करून सबमिट या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता प्रत्येक पात्र लाभार्थी महिलेला ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. त्याच्यामुळे बघा, एक शासनाने ज्यांनी चुकीच्या पद्धतीने फॉर्म भरले असेल, ज्यांनी वय वाढवले असेल, अशा पद्धतीचे फॉर्म किंवा अशा पद्धतीचे जे अर्ज आहेत ते आता आधार ऑथेंटिफिकेशनमुळं बाद होणार आहेत, बंद होणार आहेत. त्याच्यामुळे बघा, काहींचं वय संपलेलं असतं, तर दरवर्षी आधार ऑथेंटिफिकेशन केल्यामुळे ते सुद्धा सरकारच्या निदर्शनास येण्यास मदत होणार आहे. तर मित्रांनो, त्याच्यामुळे तात्काळ सर्व महिलांनी ही माहिती भरायची आहे. धन्यवाद.